हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आणलं आहे चिकन. तर इथं मी स्वच्छ धुवून वगैरे शिजत घातलं आहे चिकन आणि आता मस्त असं चिकन सुक्कं झणझणीत आपण करूया कोल्हापूर स्टाईलने. कोल्हापुरी स्टाईल म्हणजे मसाला न भाजता भाजून नाही करणार, <laughs> कोल्हापुरी पद्धतीने मसाला भाजून करतात, पण तसंच ठसकेबाज छान असं झणझणीत आपण चिकन सुक्कं करूया. आणि त्यासाठी इथं मी कढई ठेवली आहे गरम करायला. चिकन शिजलं होतं. चिकन शिजल्यानंतर त्याचे पीस वेगळे केलेत मी आणि सूप वेगळं केलं आहे. सो इथं तेल घातलं आहे. आता मी कांदा लांब कट करून घेतला आहे. मोठ्या साईजचे दोन कांदे आहेत इथं आणि लांब असे कट करून घेतलेत. आणि लांब कट करून घेतल्यानंतर कांदा छान असा मस्त भाजून घ्यायचा, चांगला ब्राऊन पिंकिश कलर येऊसपर्यंत. पूर्ण ब्राऊन नाही करायचं, पण असं पिंकिश कलर येऊसपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा. तर कांदा छान असं भाजल्यानंतर मग बाकीचे तुम मसाले वगैरे घालायचे. तर का कांदा पटकन भाजू दे म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर कांदा जरा लवकर भाजतो. भाजल्यानंतर तुम्हाला दाखवतो. सो कांदा भाजायला मला एक दीड मिनटं तर लागला आहे हा कांदा भाजायला. छान मी भाजून घेतला मीडियम गॅसवरती, म्हणजे व्यवस्थित भाज भाजला गेला आहे कांदा. बघा, बघू शकता असा पिंकिश कलर आला आहे त्याला, जास्त पण ब्राऊन असं झाला नाही आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. ते खोबऱ्याच्या वाटणामध्ये काय आलं, लसूण, खोबरं, ओलं खोबरं घातलं घेतलं आहे मी इथं. वाळलं असतं तर भाजून घेतलं असतं. सो आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, जिरे आणि थोडंसं तीळ, थोडंसं धने, लवंग, दालचिनी, मिरे असं घालून आणि एक मोठ्या साईजचा टमॅटो पण घातला आहे त्याच्यामध्ये. आणि आता मी अर्धा टमॅटो ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये घातला आहे आणि मसाल्यामध्ये एक मोठ्या साईजचा टमॅटो घातला होता. सो छान असा मसाला आपला आता मिक्स करून घ्यायचा आणि मस्त असं तेल सुटूसपर्यंत आधी भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये टमॅटो पण सॉफ्ट होऊन जाईल. आणि तेल सुटूसपर्यंत भाजल्यानंतर बाकीचे आपण कोरडे मसाले टाकायचे आहेत त्याच्यात. बघू शकताय मस्त असं मसाल्याला तेल सुटाले बाजूने, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. बघू शकताय तेल सुटले, छान असं भाजले गेले आपले वाटण. जेवढा आपण छान असं भाजू ना मसाला, तेवढं आपली भाजी छान होते. भाजी म्हणा, नो व्हेज नॉनव्हेज दोन्हीसुद्धा मसाला जो आपण घातला तर ते छान असा भाजला गेला पाहिजे. मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही, मीडियम गॅस करूनच भाजायचं, म्हणजे मसाला चांगला भाजला जातो आहे आणि त्याची चव आपल्या आमटीमध्ये किंवा सुक्यामध्ये अशी उतरते. बघू शकताय तेल असं सुटले. आता बाकीचे कोरडे मसाले जे आहेत ते आपण आता घालायचे. कोरड्या मसाल्यामध्ये पहिल्यांदा मी चिकन मसाला इथं घेतला एव्हरेस्टचा, कुठल्या पण कंपनीचा घेतला तरी चालेल तुम्ही. सो मस्त असा एक चमचा भरून असा चिकन मसाला टाकून घ्यायचा. इथे मी अंदाजे टाकायला लागले, <laughs> एक चमचा असेल हे पूर्ण, तो तो टाकला आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा अर्धा चमचा सॉरी गरम मसाला घालायचा आणि त्यानंतर एक पाव चमचा हळद घालायची. चिकन शिजताना पण आपण हळद घातलेली असते, त्या बेताने घालायची. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घालायचे, हे फक्त कलरसाठी असते, तिखट काय जास्त नसते. त्यानंतर आपलं घरचं लाल तिखट घालायचं, ज्याला आपण चटणी म्हणतो ते तिखट असते. तुम्ही कशी खाता कमी जास्त त्याप्रमाणे टाका. सो त्यानंतर थोडंसं आणि मीठ टाकायचं, मीठ बेताने टाकायचं. चिकन शिजताना पण टाकलं होतं, आता कांदा भाजताना पण मी टाकलं होतं. सो तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. तर छान असं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये कोरडा सगळा मसाला. बघू शकता आत्ताच कलर किती छान आलाय. आणि आता खाली थोडंसं करपाय नको म्हणून पाणी घालायचं आणि छान असं मसाला आपला परतून घ्यायचा आणि छान असा मसाला शिजू द्यायचा, जेणेकरून त्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला शिजवायचा. आता मसाला शिजण्यासाठी इथे बघा मी पाणी घातले आणि त्याच्यावरती प्लेट झाकूया आणि एक मिनटं असं छान मसाला शिजू देऊया मीडियम गॅसवरती. सो एक मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते मसाला कसा आपला शिजलाय. सो बघा इथे एक मिनटं झालाय, एकदा मी मध्ये हलवलं होतं आणि त्यानंतर बघा मस्त असं तर्री सुटली आहे कढईने, मस्त कलर पण छान आलाय आपल्या मसाल्याला आणि छान असा मसाला आपला रेडी झाला आहे सुक्याचा मसाला. सो बघू शकताय मस्त असा मसाला आपला झालाय तयार. सो याच्यामध्ये आता आपण जे शिजवलेले चिकनचे पीसेस आहेत ते घालून घेऊया सगळे. तर बघा मस्त असे चिकनचे सगळे पीस आणि चिकन पण खूप छान शिजलं होतं. चिकन लगेच शिजलं शिजतं, त्याला वेळ लागत नाही, मटणाला थोडासा वेळ लागतो. हो चिकन पण छान असं शिजलं गेले. तर छान असं आपण सगळा चिकन मसाल्यामध्ये खूप मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जे सूप बाजूला काढलं होतं ना ते सूप पण घालायचं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे त्याची टेस्ट आणखीन छान येते. आणि आता मी मिक्स करायला बघू शकताय, मिक्स करतानाच बघा कलर किती छान आलाय, मसाला छान आपला भाजला गेला आहे आणि कलर पण टेस्टला पण इतकं भारी होतं ना. तुम्ही एकदा अशा माझ्या पद्धतीने ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसं झालेलं. एकदम एकदम बेस्ट टेस्टला होते आणि काय जास्त काय नाही, घरगुती सगळे आपले मसाले आहेत आणि बाहेरचं काय नाही, कांदा टोमॅटो आणि काही खोबऱ्याचं वाटण आपण करतोच नेहमी, तर त्याप्रमाणे करून घालायचं, मस्त असं होतं. तर इथं बघा मी सूप घेत होते थोडंसं, मग इथं सूप टाकले त्याच्यामध्ये. सूप टाकल्यामुळे कसं होतं टेस्ट आणखीन छान येते आणि मस्त लागतं आपलं सुक्कं. आपल्याला काय ग्रेव्ही करायची नाही आहे, सुक्कंच करायचं, हे आटून जाते पाणी पण छान लागते टेस्ट. आता छान असं हलवून घेऊया आणखीन एकदा, जेणेकरून ते सूप टाकलेलं छान असं आपल्या मसाल्यामध्ये मिक्स होऊन जाईल.
इथे बघा, आता तुम्ही टेस्ट करा, मीठ कमी जास्त त्या बघा आणि कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी मीठ वगैरे ह्या टायमाला टाकू शकता. सो मी बघितलं होतं मीठ कमी जास्त. सो मीठ माझं बरोबर होतं. त्यानंतर मी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर पण आणखी मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकल्यावर मी मिक्स करते, असं वर ठेवत नाही. जर आपण गॅस बंद केला आणि कोथिंबीर टाकली तर ठीक आहे, नाहीतर कसं गॅस अजून सुरू आहे, ह्याला अजून आपल्याला दोन तीन मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे. म्हणजे मसाला छान चिकनमध्ये असं मुरला पाहिजे आणि चिकन टेस्टी लागतं त्याच्यामुळेच. सो त्यामुळे मग वर कोथिंबीर आली की ते काळी पडते. सो एक दोन मिनटं मी छान असं बारीक गॅसवरती ठेवलं होतं हे चिकन आणि बघा किती मस्त आपलं चिकन सुक्कं झालं आहे. एक बाजूला जे दिसते तुम्हाला ते तर्री आहे, म्हणजे तेल सुटलेलं आहे चिकन ह्याला चिकनला मस्त असे बघू शकता तर्री आहे आणि पाणी पूर्ण हे झाले, ऑब्झर्व केले चिकननी आणि त्याच्यामध्ये पूर्ण मसाला पण छान असा चिकनमध्ये उतरला आणि छान असं आपलं चिकन सुक्कं तयार झाले. आणि तुम्हाला पण कसं वाटतंय मला सांगा कमेंट करून. मस्त आपलं चिकन आणि इतकं टेस्टी झालं होतं ना, सगळ्यांना घरात आवडलं, सगळ्यांनी मस्त असं खाल्लं आम्ही आणि एकदम टेस्टी झणझणीत झालेलं होतं. तुम्हाला समोरून आणि दाखवते. इथं बघा झणझणीत आपलं चिकन सुक्कं तयार आहे, रेडी आहे. या खायला तुम्ही पण आणि बनवा आणि नक्की अशा पद्धतीने बनवून खा. आणि कसा वाटला आपला हा मस्त असं चिकन सुक्क्याच्या रेसिपीचा व्हिडिओ आजचा? सो आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, हाईपचं बटन दाबा, लाईकचं बटन दाबा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा. बाय, धन्यवाद.